नमस्कार मंडळी, तर माझे सर्व गोड ताईंना शुभ संध्याकाळ. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा. तर म्हटलं चला थोडंसं बाहेर फिरून यावं. तर आताच पाऊस येऊन असं एकदम शांत वातावरण झालेलं आहे. पहा तुम्ही इकडं कसं असं थंड मोसम झालेला आहे, हिरवागार, आणि त्याच्यामध्येच आमचा मोत्या निघालेला आहे फिरायला. तर मी म्हटलं चला आपण पण एक फेरफटका मारून या, थोडं संध्याकाळी बाहेर गेलं म्हणजे जरा प्रसन्न वाटतं. आणि इथं पहा आमचा रस्ता तर एकदम असा चिखल आहे. मी आलेला आहे फिरून, तर मिस्टर म्हणले बाहेर पाऊस तर आपल्याला गरमागरम भजे बनवत आहे. मी इथं बनवत आहे गरमागरम भजे. तर या तुम्ही पण खायला. अशा मोसममध्ये चहा आणि भजे खायला वेगळीच मज्जा येते. तर मस्तपैकी चहा भजे खाल्लेले आहे. तर मी आता करत आहे देवपूजा. तर इथं दिवाबत्ती ही संध्याकाळची केली म्हणजे घरामध्ये एकदम असं प्रसन्न वाटतं, छान वाटतं. तर लगेच मला लाग आरती पण केलेली आहे. लगेच मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलेले आहे. इथं मी बनवलेला आहे गरमागरम चपाती भाजी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल प्लीज.